मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मंजू सत्यजितला समजवत असते, सत्या अरे वेडेपणा करू नको, अरे फसशील तू यामध्ये, अरे वेडेपणा करू नको सत्या, खरं सांगते तुला. तर सत्यजित मंजूला बोलू लागतो, हे बघा वाघमारे, मला बोलायचं आहे तुमच्यासोबत, पण तुम्ही माझं ऐकूनच घेत नाहीये. बाहेर पोलीस स्टेशनच्या मीडियावाले येऊन उभे राहिलेले असतात, ते सत्याच्या विरोधात नको ते बोलत असतात की सत्याने तात्यासाहेबांसोबत पंधरा वर्ष काम केलंय, मग आज असं अचानक काय घडलं बरं ज्यामुळे सत्या एवढं चिडलाय बरं. डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये घुसून त्यांच्या डोक्यावरती बंदूक ठेवली त्याने, एवढी मजाल त्या सत्याची, एवढा रागीट आहे तो सत्या, असं ते नको ते बोलत असतात. आणि मग तिथे माया आणि घरातल्यांची ना एंट्री होते. घरातले तिथे आल्यानंतर सर्व मीडियावाले त्यांना आता जाब विचारू लागतात की माया सुर्वे हे सगळं काय चाललंय आणि सत्यजितराव हे जे करताय हे खरंच योग्य आहे का, बोला आम्हाला. तर आता माया बोलू लागते, आधी मला माझ्या मुलाला अजून भेटायचंय, तुम्ही बाजूला व्हा. आता इकडे सत्यजित मंजूला बोलू लागतो की वाघमारे शेवटचं सांगा मला, तुम्ही माझी बाजू ऐकून घेणार आहात की नाही, की या तात्यासाहेबांची डोक्याची चाळणीच करून टाकेल मी. तर आता मंजू बोलते, मला समोरून ऑर्डर आली सत्या तुला ठार करायची, हे बघ वेडेपणा करू नको, अरे तू निर्दोष जरी असला ना तरीही मी काहीच करू शकणार नाही. तर आता मंजूचा आता नाईलाज होतो आणि ती बंदूक बाहेर काढते आणि सत्याला शेवटची चेतावणी देऊ लागते की सत्या त्या दिवशी नक्की काय घडलं होतं मला खरं खरं बोल. आणि मग आता इकडे सत्यजित बोलू लागतो की वाघमारे मला बोलायचं आहे तुमच्यासोबत, पण या वाघमारेंसोबत नाही, मला जुन्या वाघमारेंसोबत बोलायचं आहे, कारण हे वाघमारे माझं काही ऐकूनच घेत नाहीये, मला गुन्हे आरोपीच्या पिंजऱ्यात त्यांनी आताच उभं केलंय. म्हणजे बोलते, हे बघ सत्या, तू आधीच्या आधी बंदूक ती खाली ठेव, नाहीतर मला तुझ्यावरती गोळी झाडावी लागेल, आणि मी आता तुला शेवटची चेतावणी देते सत्या, प्लीज ऐक माझं, वेडेपणा करू नको, मी जुनी वाघमारे नाही आता. तर सत्या बोलतो, माहिती आहे मला, म्हणूनच तुम्ही माझ्यासोबत असं वागताय, तुमच्या हाताने जर मेलो तर बरंच होईल. मंजू ही आता बंदूक खाली घेते आणि बोलू लागते, बोल काय बोलायचं तुला. आणि मग काय, फ्लॅशबॅकमध्ये आता आपल्याला दाखवलं जातं, आता वाघमारे मॅडम तिथे काही नसते, ते ट्रेनिंगलाच गेलेली असते आणि सत्याने जे वकील मॅडम तात्यासाहेबांच्या बाजूने उभं केलेले असताना ते काही तिथे आलेलेच नसतात आणि एकच वकील तिथे आलेला असतो जो तात्यासाहेबांबद्दलच बोलत असतो की हा गुन्हेगार आहे. तात्यासाहेबांनी स्वतःची केस मी स्वतःच लढवणार असा निर्णय घेतलेला असतो. त्यांच्या वकिलांना त्यांनी बांधून ठेवलेलं असतं, या ठिकाणी कोर्टात आणलेलंच नसतं, अशी त्यांची कल्पना असते की मीच माझ्या पद्धतीने ही केस लढणार असं तात्यासाहेबांना दाखवायचं असतं. आणि मग काय, सत्यजित बोलू लागतो, करा या केसची ना सुरुवात करा तुम्ही. आणि मग तात्यासाहेब बोलू लागतो, हो हो केसची सुरुवात तर होणारच आहे, तू शांत बस सत्या, तुला याबद्दल काही कळतच नाही बरं का. तर सत्यजित बोलू लागतो, ए तात्या तू शांत बस बरं का, नाहीतर इथं जिद्द गाडेल तुला. आणि मग आता कोर्टामध्ये सत्या एकदमच ना गागड गोंधळ करू लागतो. कमिशनर साहेब आणि बाकीचे जे समोर जज बसलेले असतात ना, ते आता सत्यजितला समजवत असतात की तुम्ही जरा शांत बसा. तात्यासाहेब बोलू लागतो की माझ्या बाजूने मीच केस लढणार, कारण कोर्टाने मला तो अधिकार दिलाय. तुम्हाला तर माहीतच आहे ना जज साहेब, तुम्हाला ते मला सांगून दाखवायची गरज नाहीये. आणि मग आता इकडे वकील मॅडम तात्यासाहेबांना बोलू लागते की तात्यासाहेब दिसतात तसे नाहीये, यांनी खूपच ना वाईट साईट कामं करून ठेवलेत. आणि मग आता तात्यासाहेब बोलू लागतो, मला तर वाटतंय ना हे सगळं या सत्यजितनेच केलेलं असणार, मला या सगळ्यांमध्ये अडकवतोय तो असंच वाटतंय मला. मी इकडे तिकडे बाहेर गेलो मीटिंगला ना की यांनीच ते कामं केलेले असणार आणि मला असं सांगतोय की तात्याने केलंय. हा राग असू शकतो ना माझ्यावरती काढण्यासाठी. मग काय, सत्यजित बोलू लागतो, हा तात्या खोटं बोलतोय जज साहेब, मी असं खरंच काही केलेलं नाहीये. पंधरा वर्ष मी याच्यासोबत काम केलंय आणि डोळे बंद करून या तात्यांवर विश्वास ठेवलेला होता मी, पत्र नाही. तर आता वकील बोलतात, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना तुम्ही इकडे समोर येऊन बोला. आणि मग सत्यजित बोलू लागतो, एक नंबरचा खोटारडा माणूस आहे हा तात्या साहेब, मला सुद्धा फसवलंय यांनी. यांच्या रस्त्यामध्ये जो कोणी यायचा ना त्याला हा आडवा करायचा आणि शेतकऱ्यांना हा खत पाणी देतोय असं सांगून ना अंमली पदार्थ विकायचा. असं बोलत असताना सत्यजितवर तो उलटेच गुन्हे लावू लागतो. हे सगळं यांनीच केलं माझ्या विरोधात उभं राहून मला अडकविण्यासाठी. तर आता सत्यजित त्याच्यावरती चिडून जातो आणि बोलू लागतो, इथं जिद्द गाडेल तुला तात्या, नीट बोल आणि वाघमाऱ्यांबद्दल तर बोलूच नको तू. तर आता तात्यासाहेब बोलू लागतो, बघितलं जज साहेब, मी इथे उभा आहे आणि हा तुमच्यासमोर मला धमक्या देतोय. मला आधी तुम्ही पोलीस प्रोटेक्शन द्या, माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर काय करायचं, असं तो ना बोलत असतो. आणि कोर्टाच्या बाहेर आल्यानंतरही तात्यासाहेब सत्या चिडावा म्हणून नको ते बोलू लागतो. सत्याची आधीच तळपायची आग मस्तकात गेलेली असते आणि मग काय, तो तात्याच्या समोर जाऊन उभा राहतो आणि डायरेक्ट त्याची जाऊन कॉलर पकडतो. बोलू लागतो, तात्या तुझा आणि माझा आता आजचा हा शेवटचा काटा म्हणजे तूच, शेवटचा सांगतोय तुला, माझ्या आणि वाघमारेच्या मध्ये यायचं नाही तू, आणि जर आलास ना तर बघ तुला जाळून टाकेल मी. आणि मीडियावाले जे असतात ना, सत्या जे काही बोलत असतो ते मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत असतात, कॅमेरा सुरूच असतो आणि सत्याचा हा व्हिडिओ आता व्हायरल होतो. आता तिथे वकील मॅडम असते ना, ती सत्याला समजवत असते, अरे तू समजून का घेत नाहीये? तात्यांना आपण पिंजऱ्यामध्ये उभं केलंय, फक्त आता त्यांच्यावरती गुन्हा हा दाखल झालाय, तू समजून घे ना. आपल्याला फक्त पुरावा सादर करायचा आहे, मग त्यांना शिक्षा झाली समज. तू हे जर असं केलं ना तर सिंपत्ती मिळेल तात्यासाहेबांना आणि लोक त्यांच्या बाजूने उभे राहतील. समजून घे सत्या, असं वकील मॅडम सत्याला समजवत असते.